चित्रामध्ये शेवटला रंग भरताना ते जास्तच गडद व्हायला लागलेत. यानंतर माऊलीचे मोहन माने त्यांचं एक अर्धा मिनिटाचं मनोगत घेऊयात तुम्ही.
पहिल्यांदा मी स्टेजवर आलोय, मला स्टेजचा अनुभव नाही आणि सगळ्या म्हणजे शिक सुशिक्षित माणसासारखं मला काही बोलायला जमणार नाही, पण मी मला माहीत असलेले दोन वाक्य सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, पहिलं सांगितलं शिका, सरांनी शिकवलं, संघटित व्हा, प्रोड्युसर कंपनी काढली आहे, तुम्हाला एकत्र आणलंय, आता संघर्ष करा. आता जर तुम्हाला संघर्षच करायचा असेल तर तो माल मार्केटिंगला जाताना आमचा माल आम्ही सांगितलेल्या दराने विकला पाहिजे, असं ज्या दिवशी तुम्ही म्हणाल त्या दिवशी ही यश प्रोड्युसर कंपनी सक्सेस झाली असं म्हणता येईल. तोपर्यंत तुम्ही सगळी जमलेली अयशस्वी लोक आहेत असं होऊ शकतं. जर सा तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, सरांचं नाव मोठं करायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी गुणवत्तेचा माल तयार केला पाहिजे. मालाचा दर आम्ही सांगेल त्या दरानं व्यापाऱ्याने घेतला, त्या दिवशी ह्यांनी केलेल्या कष्टाचं चीज झालं. तोपर्यंत आमच्यावर ओतलेलं पालथ्या घड्यावरलं पाणी आहे. एवढं मला काही बोलता येत नाही.